अडीच वर्षात हजारो कोटींची विकासकामे आणून जनतेच्या अपेक्षा पूर्ण केल्या, आमदार महेंद्र दळवी यांचा दावा. गेल्या साडेचार वर्षामध्ये काम करत असताना अडीच वर्षामध्ये सरकारच्या माध्यमातून विविध विकास कामे मी आणली. आमदार म्हणून लोकांची माझ्याकडून खूप मोठी अपेक्षा होती. जो शब्द माझ्या नेते मंडळी, कार्यकर्ते किंवा मी स्वतः दिला होता त्याहून अधिक काम करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. माझ्या पहिल्या अधिवेशनात रेवस करंजा पुलाचा प्रश्न होता. त्याची निविदा प्रक्रिया पार पडली असून 3500 कोटी रुपयांच्या कामाची सदर निविदा अफकॉन्स इन्फ्रास्ट्रक्चरला देण्यात आली. या महिन्याच्या अखेरीस पुलाच्या कामाचा शुभारंभ होईल. 1250 कोटींचा साळाव रेवदंडा पुलाची देखील निविदा प्रक्रिया पार पडली असून अशोका बिल्डकोनला सदर काम देण्यात आले आहे. आगरदांडा दिघी पुलाचा देखील मान्यता मिळाली आहे. रेवस रेड्डी प्रकल्पातील या टप्प्यातील ही विकास कामे पार पाडणार असल्याची माहिती आमदार महेंद्र दळवी यांनी पत्रकार परिषदेत दिली. काल माझ्या अडीच वर्षातील माझ्या प्रयत्नांना खऱ्या अर्थाने यश आले. मुख्यालयातील आमदार असल्या कारणाने अलिबागच्या सरकारी रुग्णालयाची अतिशय दुरावस्था होती. गेल्या अडीच वर्षात मी त्यासाठी खूप प्रयत्न केले. या रुग्णालयासाठी 425 कोटी रुपयांची मंजुरी मिळाली. एकूण 1568 कोटी रुपयांची मंजुरी हाय पॉवर कमिटीने दिली. त्याची 8-10 दिवसात प्रक्रिया सुरू होईल. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेची इमारत धोकादायक झाल्याने सदर कार्यालय विस्थापित झाले. तो प्रश्न देखील मी ताकदीने लावून धरला. त्याला देखील 86 कोटी 85 लाख रुपयांची मंजुरी मिळाली. हॅमच्या माध्यमातून बेलकडे ते खारपाटी रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम बऱ्यापैकी झाले असून काँक्रिटीकरण काम सुरू करण्यात येणार आहे. कार्लेखिंड ते रेवस, रेवस कनकेश्वर फाटा ते पुन्हा रेवस हा काँक्रिटीकरण रस्ता देखील मंजूर झाला असून त्याला जोडून बेलकडे ते बायपास रेवदंडा या रस्त्याच्या देखील मान्यता मिळाली असून त्यासाठी 425 कोटी रुपये मंजूर झाले असल्याची माहिती देखील आमदार महेंद्र दळवी यांनी दिली.
गेल्या 4.5 वर्षामध्ये जात असताना अडीच वर्षामध्ये सरकारच्या माध्यमातून विविध विकास कामं मी आणली. आमदार होत असताना लोकांची माझ्याकडनं खूप मोठी अपेक्षा होती. जो शब्द माझ्या नेते मंडळींकडनं किंवा माझ्या कार्यकर्त्यांकडनं किंवा मी स्वतः जनतेला दिला होता त्याच्याहून अधिक काम करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आणि त्या कामी काही कामं मी आपल्यासमोर निश्चित मांडतो. मी पहिल्या अधिवेशनातला पहिला प्रश्न माझा रेवस करंजा ब्रिजचा होता. खऱ्या अर्थाने त्या टेंडरमध्ये दोनदा अपडेटिंग आली, त्याच्या आपण सगळे साक्षी राहत. त्याला काही महाभाग लोकांनी त्याला हरकत नोंदवली होती आणि त्याला खऱ्या अर्थाने न्याय देत असताना आपण ती पूर्ण केली. पण ते करत असताना सर 1000 कोटी त्याची किंमत वाढली. हे 2500 3500 कोटीवरती तो गेला. पण त्या ब्रिजचं L1 झालं, म्हणजे टेंडर होऊन पूर्ण झालं आणि ते टेंडर मिळाले ॲफकॉनला. ओके, आणि तो 3500 कोटीचा हे आहे त्याच्या हा ॲफकॉन. आणि आता आचारसंहिता संपली, आजच कालच संपली. तर मला वाटतं ह्या महिना एंडपर्यंत आपण या गोष्टीचं उद्घाटन करणार आहोत, म्हणजे सुरुवात करा आपण आता त्याच्यावर. खरं तर रेवस करंजा रेवस रेड्डी हा देखील रस्ता आधी मंजुरात आपण मीडिया टीव्हीच्या माध्यमातून बघितलं. पॅरल त्याला कुंडलिका नदीवरचा रेवदंडा साळव ब्रिज हा देखील 1250 कोटीचा टेंडर ते झालं, ते मिळालंय अशोका बिल्डकॉनला मिळालंय.
ओके, त्या संदर्भात देखील खासदारमध्ये पण सांगतील, पण मी आता सगळं आपल्याला माहिती देतो. आणि आगरदांडा तो दिघी हा देखील ब्रिजचं टेंडर झालेला आहे. म्हणजे महत्त्वपूर्ण ब्रिज याला टेंडर होऊन एलवन होऊन त्याला मान्यता मिळालेली आहे. काही निगोशिएट झालेलं आहे, त्याच्यामध्ये ते होऊन जाईल. म्हणजे रेवस नदीला कनेक्टेड ब्रिज आहे सगळ्या. विशेषतः काल गेले अडीच वर्षांच्या माझ्या प्रयत्नाला खऱ्या अर्थाने यश आलं आणि मुख्यालयातला आमदार असल्या कारणाने अलिबागचं सिव्हिल सरकारी हॉस्पिटल त्याची अतिशय दुरवस्था होती. काही पेपरमध्ये त्याचे स्ट्रक्चर ऑडिट आणि या संदर्भात नगरपालिकेने सूचित केलं, ते देखील बातमी आली होती. पण गेले अडीच वर्ष त्यासाठी मी खूप प्रयत्न केला. जरी सरकार उलटफेर झाला तरी पण त्या अनुषंगाने आपण त्याचा मी प्रयत्न सोडला नाही आहे. त्याला टोटली 425 कोटी रुपयाची मंजुरी मिळाली. पण बिल्डिंगला म्हणजे 7 फ्लोअरची बिल्डिंग आहे आणि त्याच्यामध्ये डायलिसिसचे 20 हे आहेत, लहान मुलांसाठी 30 हे आहेत, इथं म्हणजे 2 लाख स्क्वेअर फीटचं ते त्याला मंजुरी मिळाली आणि 1568 कोटी रुपये त्याला मंजुरी मिळाली. म्हणजे हायपॉवर कमिटीने त्याला मान्यता दिली. आता एकदा हायपॉवर कमिटी मान्यता दिली तर टेंडरला जातं, त्याच्यामध्ये काय बाकी काय प्रोसेस राहत नाही. पण काल त्याला अनुमती मिळाली आणि ते देखील 8-10 दिवसामध्ये त्याची परिपूर्णता वर्गण होईल. त्याच्यामध्ये सिव्हिल सर्जन असेल किंवा याला सगळ्यांनी खूप मेहनत घेतली त्याच्यामध्ये सगळ्यांनी. अतिशय त्याला दुसरी म्हणून महत्त्वाचा प्रश्न होता की आपली जिल्हा परिषद इमारत मागच्या एक वर्षानंतर ती खाली गेली, मग स्ट्रक्चर ऑडिट रिपोर्ट बॅड आला आणि नंतर मग ऑफिस सगळी व्यवस्था सगळी दुरुस्त हे झाली. म्हणजे जिल्ह्यातनं येणारा माणूस हा सगळ्या सैरावैरा बिचारा पळायचा, त्याला माहीत नसायचं कुठे नक्की सीओचं ऑफिस कुठं आहे, डेप्युटी सीओचं कुठं आहे, बांधकाम कुठं आहे, हे काहीच कळलं नाही. म्हणजे माणसं फिरत फिरत म्हणून परत जायचे. आणि तो देखील प्रश्न मी अतिशय तातडीने लावला होता आणि त्याला देखील 86 कोटी 45 लाख ते डिमॉलिश सहित, म्हणजे डिमॉलिशन पण त्याच्यामध्ये इन आहे, त्याच्यामध्ये 45 लाख म्हणजे डिमॉलिश करण्याचे पण अमाऊंट त्याच्यामध्येच हे झालेली आहे त्याच्यामध्ये.